जय भीम मित्रांनो, मी आतिश दीपंकर Satvahan YouTube channel आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. भारताच्या सामाजिक क्रांतीच्या इतिहासामध्ये घडलेल्या सर्वात मोठ्या घटनेचा उजाळा आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. भारत हा विविधतेने नटलेला तसाच जातीयतेने फाटलेला असा सुद्धा देश आहे. या देशामध्ये अनेक भाषा, अनेक प्रांत, अनेक संस्कृती ही जशी या भारताची ओळख असली तरी जातीय भेदभाव, लिंग भेदभाव, प्रांतिक भेदभाव, भाषिक भेदभाव या सर्व गोष्टी या भारताला कलंकित करणाऱ्या सुद्धा आहेत. भारताच्या इतिहासामध्ये एक सर्वात भयानक अशी गोष्ट घडलेली आहे ज्याच्यामुळे सामाजिक क्रांतीच्या बदलामध्ये मोठा असा फरक पडलेला आहे. भारत देश हा जरी स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला होता आणि भारतामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय घटना अंमलात आणून प्रजासत्ताक देश बनवण्याचं काम करण्यात आलं. पण ह्या व्यवस्थेच्या आधी एक व्यवस्था होती, अस्तित्वात होती आणि ती व्यवस्था इथल्या प्रत्येक मनुष्य असन, स्त्री असन, प्रत्येकावरती निर्बंध आणणारी, प्रत्येकाला गुलाम करणारी व्यवस्था होती. आणि त्या सर्व गुलाम करणाऱ्या व्यवस्थेला आधार कोण्या ग्रंथाचा होता, तो तो ग्रंथ म्हणजे मनुस्मृती हे ग्रंथ होय. आणि मनुस्मृती या ग्रंथाने स्त्रियांना असन, शूद्रांना असन, अतिशूद्रांना असन, सर्वांवरती वेगवेगळ्या प्रकारचे असे मानवी सद्भावनेला, मानवी एकतेला आणि मानवतेला खंडित करणारे नियम मनुस्मृतीने या सर्व ग्रंथामध्ये लागू केले होते. मनुस्मृतीचा इतिहास पाहिला गेला तर भार्गव मनु या एका ब्राह्मण व्यक्तीने मनुस्मृतीची रचना केली असं आपण इतिहासामध्ये पाहत असतो. मनुस्मृती ही प्रतिक्रांतीनंतर लिहिल्या गेली असं काही लोकांचं म्हणणं आहे. बृहदत्तेच्या हत्यानंतर जी प्रतिक्रांती झाली त्याच्यानंतर शूद्र, अतिशूद्र असतील या व स्त्रिया असतील या सर्वांवरती निर्बंध लादण्यासाठी मनुस्मृतीची रचना झाली असं काही लोकांचं म्हणणं आहे. मनुस्मृती ही भारताच्या इतिहासामध्ये असलेला सर्वात असा कलंकित असा ग्रंथ होता आणि ह्या कलंकित असणाऱ्या ग्रंथाला जाळून आपण एक नवीन सामाजिक क्रांतीचा बदल घडला पाहिजे हे बाबासाहेब आंबेडकरांनी अशी ठाम भूमिका मांडली होती. मग बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथे, आताचा रायगड जिल्हा जिल्हा व पहिल्याचा कुलाबा जिल्हा इथे एक मोठी अशी बहिष्कृत हितकारिणी परिषदेची मोठी अशी परिषद घेण्यात आली. बहिष्कृत हितकारिणी सभेच्या त्या ठरावामध्ये सर्वांनी एकमताने हा ठराव पास केला की मानवी हक्क हिरावून घेणारा जर कोणता ग्रंथ असेल भारताच्या वैदिक व्यवस्थेमध्ये तो तो ग्रंथ म्हणजे मनुस्मृती होय आणि त्याचं सामूहिकरित्या दहन करून आपण आज रात्री मनुस्मृती हा ग्रंथ जाळून उद्या सकाळी समतेची पहाट उगवण्यासाठी आग्रही राहिलं पाहिजे. हा संकल्प मनात धरून बाबासाहेब आंबेडकरांचे जे काही ब्राह्मणोत्तर सहकारी होते त्या सर्व सहकाऱ्यांनी व ब्राह्मण व सवर्ण सहकाऱ्यांनी मिळून मनुस्मृती ग्रंथाचं दहन करण्याचं काम महाड येथे करण्यात आलं. मनुस्मृती हे ग्रंथ जाळण्यामागे बाबासाहेब आंबेडकर यांचे उद्दिष्ट काय होते, हेतू काय होता आणि ते ग्रंथ का जाळलं आणि ह्या घटनेला इतिहासाच्या दृष्टिकोनामध्ये महत्त्वपूर्ण का मानलं जातं हे सर्व आपण सविस्तररित्या पुढे बघूया.
विद्रोही कवी डॉक्टर यशवंत मनोहर यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती का जाळली हा ग्रंथ दोन हजार पाच साली प्रकाशित झाला आहे. नागपूरच्या युगसाक्षी प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या या पुस्तकात असे लिहिले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथे मनुस्मृती जाळली. मनुस्मृती जाळण्याची योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आधीच ठरवलेली होती. ती योजनाबद्ध कृती होती. महाडला परिषदेसाठी तयार करण्यात आलेल्या मंडपाच्या दारात शृंगारलेली वेदी तयार करण्यात आली होती. प्रत्यक्षात सत्याग्रहाच्या परिषदेतही तसा ठराव झाला होता. रात्री नऊ वाजता त्या वेदीवर मनुस्मृती एका अस्पृश्य व गैरअस्पृश्य यांच्या हस्ते जाळण्यात आली. या ठिकाणीच मांडल्या गेलेल्या ठरावातला दुसरा ठराव मनुस्मृतीच्या संदर्भातील आहे. तो ठराव असा: शूद्र जातींचा उपमर्द करणारी, त्यांची प्रगती खुंटवणारी, त्यांचे आत्मबळ नष्ट करून त्यांची सामाजिक, राजकीय व आर्थिक गुलामगिरी कायम करणारी मनुस्मृतीतील पुढील वचने ध्यानात घेऊन वरील हिंदू मात्रांच्या जन्मसिद्ध हक्कांच्या जाहीरनाम्यात गोवलेल्या तत्वाशी तुलना करून सदरू ग्रंथ धर्मग्रंथ या पवित्र नावास शोभण्यास अपात्र आहे असे या परिषदेचं ठाम मत झाले आहे. ते मत व्यक्त करण्यासाठी असलेल्या विग्रही माणुसकीचा उच्छाद करणाऱ्या धर्मग्रंथाचं मी दहनविधी येथे करत आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते. बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळल्याची घटना सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली. ही घटना जाळल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये जे काही सवर्ण वर्ग होता त्यांचा मोठ्या प्रमाणात रोष बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये उफळत होता. बाबासाहेब आंबेडकरांना मोठ्या प्रमाणात धमक्या दिल्या जात होत्या. बाबासाहेब आंबेडकरांना जीव मारण्याच्या धमक्या दिल्या जात होत्या की बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदूंचा धर्मग्रंथ जाळून हिंदूंच्या भावना दुखवलेल्या होत्या. ह्या सर्व प्रश्नांना उकल देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये बहिष्कृत भारतामध्ये या सर्व मनुस्मृती जाळण्यामागे आमचा हेतू कारण काय होतं ते त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
तीन फेब्रुवारी एकोणीसशे
एकोणीसशे अठ्ठावीस रोजी बहिष्कृत भारताच्या अंकामध्ये ते सर्व कारण बाबासाहेब आंबेडकरांनी प्रकाशित केलेले आहेत. रा भस्कुटे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये स्वराज्य या पत्रकामध्ये जो काही लेख लिहिला होता आणि त्या लेखामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हिंदू धर्मविरोधी मानण्यात आलं होतं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी कसा हिंदू धर्माचा व त्यांनी व त्यांच्या सहकार्यांनी कशा प्रकारे हिंदू धर्मग्रंथाचा अपमान केला या अशा आक्षेपार्ह लिखाण भस्कुटे यांनी केलं होतं. त्या सर्व लिखाणाचं उत्तर म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारतामध्ये त्या अंकामध्ये सर्व सविस्तररित्या सडेतोड असं उत्तर दिलं होतं. ते उत्तर आणि त्याच्यातला काय छोटासा असा मजकूर आपण आता पुढे बघणार आहोत. बहिष्कृत भारताच्या अंकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी असं लिहिलं होतं की आम्ही जे मनुस्मृतीचे वाचन केलेले आहे त्यावरून आमची अशी खात्री झाली आहे की त्या ग्रंथात शूद्र जातीची निंदा करणारी, त्यांचा उपमर्द करणारी, कुटाळ उत्पत्तीचा कलंक त्यांच्या माथी मारणारी व त्यांच्याविषयी समाजात अनादर वाढवणारी वचनं ओतप्रोत भरलेली आहेत. त्यात धर्माची धारणा नसून धर्माची विटंबना आहे आणि समतेचा मागमूस नसून असमतेचा मात्र धुळवड घातला आहे.
स्वयंनिर्णयाची तत्व प्रस्थापित करावयास निघालेल्या सुधारणावाद्यास असला ग्रंथ कधीच मान्य होणे शक्य नाही व तो अस्पृश्य वर्गासह मान्य नाही एवढेच दर्शवण्याकरिता महाड येथे त्यांची होळी करण्यात आली. या प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं मत बहिष्कृत भारताच्या अंकामध्ये मांडलं होतं. मनुस्मृतीची निर्मिती ही इसवी सनाच्या आरंभ काळातली असली तरी मनुस्मृतीची दाहकता आणि मनुस्मृतीची जी काय संरचना लोकांच्या मनामध्ये अजूनही त्याच प्रकारे अस्तित्वात आहे ज्या प्रकारे ती आरंभाच्या काळामध्ये होते. मनुस्मृती हा ग्रंथ प्रत्येक हिंदूंच्या घरात नसला तरी तो प्रत्येक हिंदूंच्या मनामध्ये आजही रुजलेला आहे. हिंदूंच्या वागण्यांमध्ये, हिंदू धर्मांच्या लोकांच्या स्वभावामध्ये आणि हिंदू धर्माच्या संस्कृतीचा एक तो भाग बनलेला आहे. हिंदू लोक आजही मनुस्मृतीच्याच चालीरीती, मनुस्मृतीच्याच वचनांची, मनुस्मृतीच्याच गोष्टी त्यांनी आपल्या संस्कारामध्ये रुजवलेल्या आहेत. जरी एखादा सवर्ण मनुस्मृतीचं त्यानं वाचन केलं नसलं तरी तो त्याच्या मनामध्ये इतका बिंबवल्या गेलेला आहे की त्याचं वर्तणूक सर्व मनुस्मृतीच्या आधारावरती झालेलं आहे. भारतामध्ये तथागत भगवान बुद्ध व याच्या जो काही सामाजिक क्रांती घडली त्या क्रांतीनंतर जो काही समतामय समाज या भारतामध्ये अस्तित्वात झाला होता त्या समतामय समाजाला पराभूत करण्याचं काम मनुस्मृती या व्यवस्थेने करण्यात आले होतं. आणि तीच संरचना ही आता सुद्धा अस्तित्वात आहे. मग तो स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या काळातही होती, स्वातंत्र्याच्या नंतरच्याही काळात आहे. आणि मनुस्मृती ही काय लोकांच्या मनामधून नष्ट न झालेला असला ग्रंथ आहे. आणि ह्या ग्रंथाला जर आपल्या सर्वांनी आपल्या हृदयातून जाळून टाकायचं असेल तर त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना वाचावं लागन, बाबासाहेब आंबेडकर समजून घ्यावे लागन. मनुस्मृती हे ग्रंथ जाळण्यामागे बाबासाहेब आंबेडकरांचा कोण्या धर्माविषयी असा द्वेष नव्हता, कोण्या धर्माविषयी असा राग नव्हता, कोण्या धर्माविषयी असलेला त्यांचा असा तिरस्कार नव्हता. तर जी व्यवस्था जी इथल्या स्त्रियांना, जी इथल्या शूद्रांना, जी इथल्या अतिशूद्रांना गुलाम करते, आज द्रौपदी मुर्मू सारख्या व्यक्ती भारताच्या राष्ट्रपती बनतात, प्रतिभाताई पाटील सारखी व्यक्ती भारताची राष्ट्रपती बनते, इंदिरा गांधी सारखी व्यक्ती भारताची एक विधवा व्यक्ती या भारताची पंतप्रधान बन-, बनते, बहीण मायावती सारखी एक अस्पृश्य जातीत जन्माला आलेली व्यक्ती मुख्यमंत्री बनते, ममता बॅनर्जी सारखी अविवाहित व्यक्ती सुद्धा या भारतामध्ये मुख्यमंत्री बनते. अशा खूप व्यक्ती, अशा खूप स्त्रिया या भारताच्या जडणघडणीमध्ये आपले योगदान देत आहे. तर त्याला कारणीभूत काय आहे? तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी समतामय समाजाच्या निर्मितीसाठी संविधानाची निर्मिती केली. मग शूद्र असतील, अतिशूद्र असतील, स्त्रिया असतील, या सर्वांसाठीच उपकारक असा ग्रंथ कोणता आहे? तो तो भारतीय संविधान आहे. फक्त शूद्र अतिशूद्र स्त्रियांनाच नाही तर सवर्ण वर्गातल्याही लोकांनी मनुस्मृतीचा धिक्कार केला पाहिजे, कारण सवर्ण वर्गातल्याही खूप लोकांवरती निर्बंध लादण्याचं काम मनुस्मृतीने केलेलं आहे. तर कशा प्रकारे मनुस्मृतीने निर्बंध लादण्याचं काम मानवी माणसांवरती केलं होतं ते आपण पुढील भागामध्ये बघणार आहोत.
मनुस्मृती या ग्रंथामध्ये वर्णव्यवस्थेची रचना सुद्धा करण्यात आली होती. नेमकी ती वर्णव्यवस्था काय होती हे म्हणून आपल्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे की ब्रह्मा नावाच्या व्यक्तीच्या मुखातून जन्माला आलेला व्यक्ती म्हणजे ब्राह्मण होय, बाहूतून जन्माला आलेला व्यक्ती म्हणजे क्षत्रिय होय, मांडीतून जन्माला आलेला व्यक्ती म्हणजे वैश्य होय आणि पायातून जन्माला आलेला व्यक्ती म्हणजे शूद्र होय. ही अशी चार वर्णांची वर्णव्यवस्था म्हणून करून ठेवली होती. मुखातून जन्माला येणाऱ्या ब्राह्मणानेच ज्ञान अर्जन करावं, मुखातून जन्माला आलेल्या ब्राह्मणानेच देवाची पूजा करावी, मुखातून जन्माला आलेल्या ब्राह्मणाला सर्वांनी दान द्यावं, बाहूतून जन्माला आलेल्या क्षत्रियांनी देशाचं रक्षण करावं, धर्माचं रक्षण करावं, सर्वांचं रक्षण करण्याचं काम दिलं. मांडीतून जन्माला आलेल्या वैश्यांनी व्यवसाय केला पाहिजे, त्यांनी उद्योग व्यापार केला पाहिजे आणि ह्या वरील अस्तित्वात असलेल्या क्षत्रिय आणि ब्राह्मणांना दान देऊन त्यांचं आपण सर्वांनी सांभाळ केला पाहिजे. पण सर्वात बिकट अवस्था कुणाची होती तर ते ब्रह्माच्या पायातून जन्माला आलेल्या शूद्रांची. महात्मा फुले एकदा विनोदामध्ये खूप असं विनोदामध्ये बोलतात की मुखातून, बाहूतून आणि मांडीतून आणि पायीमधून जर ब्रह्माने आपले लेकरं जन्माला घातले असतील तर ब्रह्माला प्रसूती करणाऱ्या चार चार अवयव होते काय, असं महात्मा फुलेंनी विनोदामध्ये प्रश्न केला होता. शूद्रांवरती निर्बंध का लादल्या गेले? कारण तो ब्रह्माच्या पायातून जन्माला आलेला आहे. या सर्व अस्तित्वात असलेल्या चारही वर्णांची सेवा शूद्रांनी केली पाहिजे हे तो धर्मग्रंथ सांगतो. मग कुठल्याच प्रकारचा मोबदला घेण्याचं काम सुद्धा शूद्रांनी केला नाही पाहिजे. मालकाने जर त्याला कुठल्या प्रकारचं तरी बक्षीस दिलं तरच ते स्वीकारलं पाहिजे. शूद्रांवरती असा निर्बंध होता की शूद्रांनी इथे अस्तित्वात असलेल्या चारही वर्णांच्या लोकांची निस्वार्थपणे सेवा केली पाहिजे. त्यांनी जे काम सांगेल ते निस्वार्थपणे केलं पाहिजे. त्यांनी ज्या प्रकारचं काम तुम्हाला दिले ते कुठला संकोच न करता ते निस्वार्थपणे केलं पाहिजे. मग तो ढोर वडण्याचं काम असो किंवा एखाद्या क्षत्रियाच्या मुलाने शौच केला असेल तुझं शौच साफ करण्याचं काम असो, लाकूड फोडण्याचं काम असो, नांगरण्याचं काम असो, कुठल्याही प्रकारचं काम मोबदला न घेता शूद्रांनी केला पाहिजे असा निर्बंध लादण्यात आला. जर एखाद्या ब्राह्मणाने ह्या तिन्ही वर्णाला शिवा दिली तर ब्राह्मणाला कुठल्याच प्रकारचा दंड नव्हता. ब्राह्मणाने जर या तिन्ही वर्णाच्या कोण्याही व्यक्तीची हत्या केली तर त्याला कुठल्याच प्रकारचा दंड नव्हता. ब्राह्मणाने कोणत्याही स्त्रीवरती वाईट नजरेने डोळा टाकला तर त्याला कुठल्याच प्रकारचा दंड नव्हता, कारण तो भू भूदेव होता, तो देवाचा पुत्र होता, म्हणून त्याला कुठल्याच प्रकारचा बंधन लादलं नव्हतं. क्षत्रियाने जर एखाद्या ब्राह्मणाला शिवी दिली तर त्याला दंड लागायचा.
त्याच्यावरती म्हणणं असं होतं की ईश्वराचा प्रकोप व्हायचा, मग त्याला वेगवेगळ्या प्रकारचा दंड लावण्यात आला होता. जर एखाद्या क्षत्रियाने एखाद्या ब्राह्मणाची हत्या केली तर त्याला ब्रह्महत्येचं पाप म्हणल्या जायचं आणि त्याचा मोबदला त्याला द्यावा लागायचा. एखाद्या वैश्याने जर एखाद्या क्षत्रियाची हत्या केली तर त्याला राजद्रोह म्हणायचा. एखाद्या राजाला जर उलटून बोललं तर त्याला एक प्रकारचा राजद्रोह म्हणून त्या वैश्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे निर्बंध लादले होते. शूद्रांवरती तर खूप भयंकर होते. शूद्रांनी दिवसाच्या टायमाला घराच्या बाहेर सुद्धा निघायचं नाही मनुस्मृतीचं विधान होतं, कारण त्यांची सावली जर एखाद्या सुवर्ण व्यक्तीवर पडली तर ती व्यक्ती बाटल्या जायचं. शूद्रांचा थुक्का कुठं पडला आणि जर त्याच्यावरती एखाद्या सवर्ण व्यक्तीचा पाय पडला तर ती बाटल्या जायची, म्हणून शूद्रांच्या तोंडाला माड बांधण्यात आलं व त्याच्या पायाच्या ठशाच्या ठशावरती दुसऱ्याचा ठसा पायाचा पडू नये म्हणून त्यांच्या पाठीमागे झाडू बांधण्याचं काम करण्यात आलं होतं. एखादा जनावर जर आपल्या घरामध्ये असेल तर आपण त्याची खूप छान प्रकारे निगा राखतो. काय म्हणून निगा राखतो की ती गाय आपल्याला दूध देते, तो बैल आपलं शेत नांगरतो. पण जो शूद्र जे अस्पृश्य होते, जे यांच्या शेतामध्ये काम करायचे, जे यांच्या सर्व प्रकारचे दैनंदिन असे काम करून द्यायचे, जर त्यांनी एखादी वेळेस एखाद्या मालकाला भाकरीचा बी आग्रह केला तर त्याला भाकरीच्या मोबदल्यामध्ये लाट्या काट्या मिळायच्या, त्याला मार मिळायचा. एवढी दयनीय व्यवस्था या मनुस्मृतीने या भारतामध्ये केली होती. भारत असा नव्हता. मुळामध्ये सम्राट अशोकाच्या काळामध्ये भारताला सोन्याची चिड्या म्हणल्या जायचं. सम्राट अशोकाच्या काळामध्ये भारताला या जगातला सर्वात श्रीमंत देश म्हणून गणल्या जायचं. बुद्धाने स्थापित केलेली समता या लोकांच्या हृदयामध्ये एवढी करुणा म्हणून भिनली होती की लोक भारताला विश्वगुरु म्हणून संबोधल्या जायचं. अशा या भारताला गुलाम करण्याचं काम मनुस्मृतीने केलेलं आहे. या बुद्धाच्या भारताला, अशोकाच्या भारताला कलंकित करण्याचं काम मनुस्मृतीने केलेलं आहे. सध्याच्या युगामध्ये अभिमानानं वावरणाऱ्या ह्या जो काही महिला आहेत यांचं स्थान मनुस्मृती या धर्मग्रंथामध्ये काय होतं, नेमके त्यांच्यावरती कोणकोणत्या प्रकारचे अमानुष असे निर्बंध लादले होते ते आपण पाहूया. मनुस्मृती या ग्रंथाचा सर्वात कलंकित करणारा व स्त्रियांना सर्वात असा अपमानित करणारी कोणची जर घटना असेल तर ती म्हणजे सती प्रथा होती. नेमकी काय होती सती प्रथा आपण पाहूया. मनुस्मृती या कायद्यानुसार लहान मुलांचे बालविवाह मोठ्या प्रमाणामध्ये व्हायचे. तो बालविवाह फक्त लहान पुरुष आणि लहान मुलगी असाच व्हायचा नाही, ते एक कमी वयाची बालिका आणि एक मोठ्या वयाचा पुरुष, म्हणजे साठ सत्तर वर्षाचा एक पुरुष आणि वीस एकवीस पंधरा बारा अकरा वर्षाची मुलगी राहायची.
एका बारा अकरा वर्षाच्या मुलीचा विवाह एका साठ वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत केला जायचा आणि मग तो त्याच्या वयाच्या ऐपतीनुसार तो जगायचा आणि मग मृत्यूला जायचा. मग तो व्यक्ती मेल्यानंतर त्या मुलीला त्या मेलेल्या माणसाच्या चितेवरती जिवंतपणे बसवल्या जायचं आणि तिला त्या तिच्या मेलेल्या पतीसोबत जिवंत जाळण्याचं काम केलं जायचं. जर त्या स्त्रीनं जर विरोध केला की मला नाही जळायचं तर तिला आद मारून मारून तिला आदमार करून त्या चितेवरती तिला जिवंतरित्या बसून तिला जाळल्या टाकायचं. ही मानवाच्या इतिहासामध्ये ही सर्वात अशी दर दुर्दैवी अशी ही प्रथा होती जिच्यामध्ये एका व्यक्तीला जिवंतपणे जाळून टाकण्याचं हे काय काम होतं. आणि भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अस्तित्वात असलेली ही प्रथा होती. काय त्या बालिकेला वेदना होत असणार, एक तर तिच्या इच्छेच्या विरुद्धमध्ये लग्न केल्या जायचं एका म्हाताऱ्यासोबत आणि मग तिची इच्छा नसताना सुद्धा तिला जाळून टाकलं जायचं. हे कुठेतरी अशोभनीय होतं आणि सर्व संरचना कोणी केली होती तर ती मनुस्मृतीने केली होती. दुसरी सर्वात मोठी घटना म्हणजे जर त्या स्त्रीनं जर सती जाण्यास विरोध केला तर मग तिचं केशवेपन केलं जायचं, तिचा चेहरा विद्रूप केला जायचं, तिला टकले केल्या जायचं आणि तिला घरामध्ये कोंडून ठेवल्या जायचं. मग तिच्यावरती जे काही कौटुंबिकरित्या तिच्यावरती जे काही अन्याय आणि अत्याचार होते तर त्या मरण्याच्या भयानक तिच्यावरती ते अन्याय आणि अत्याचार होते. त्याला कुठल्याच परिभाषेमध्ये परिसीमित करता येऊ शकत नाही. अनावधानानं जर एखाद्या विधवा स्त्रीला लेकरू झालं तर तिला कुठल्याच प्रकारचं समाजामध्ये स्थान नव्हतं, तिला कुठल्याच प्रकारचं समाजामध्ये असं जागा नव्हती. ही सर्व व्यवस्था मनुस्मृतीने केली होती. एवढंच काय तर मोठमोठे विद्वान, मोठमोठे अभ्यासक आमच्या हिंदू धर्मामध्ये झाले असे सांगणारे हिंदू सांगतात एवढे मोठे मोठमोठे वैदिक शास्त्र झाले, एवढे मोठे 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 वैद्यकीय तत्ववेते झाले, मोठमोठे गणित आचार्य झाले. हे ज्या गर्वाने हिंदू सांगतात त्याच हिंदू धर्माच्या लोकांनी पुरुषांच्या व्यतिरिक्त स्त्रियांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार नाकारला होता. मग ते शूद्रांच्या स्त्रियाला नाही तर त्या ब्राह्मण स्त्रियाला सुद्धा शिक्षणाचा अधिकार नव्हता, क्षत्रिय स्त्रियांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार नव्हता, वैश्यांचा तर विषयच येत नाही. सर्व जाती धर्मातील लोकांच्या स्त्रियांना एक प्रकारे गुलामाचीच वागणूक दिली होती. म्हणजे ब्राह्मणाची स्त्री ही गुलामच होती, शूद्राची स्त्री तर ऑलरेडी ती डबल गुलामच होती. ही संरचना कोणी केली तर ती मनुस्मृतीने केली होती. मनुस्मृतीचं समर्थन आता मोठ्या प्रमाणामध्ये महिला सुद्धा करतात, पण त्या महिलांना माहितच नाही की मनुस्मृती हा ग्रंथ शूद्रांपेक्षा महिलांच्या विरोधात जास्त होता. शूद्रांना तर धर्मव्यवस्थेनं गुलाम केलंच होतं, ते वेदांनी बी त्याला गुलाम केलं होतं, पण मनुस्मृती ही पॅसिफिकरित्या ही कोणाला गुलाम करण्यासाठी बनवली होती, ती स्त्रियांना गुलाम करण्यासाठी बनवली होती. की स्त्री ही पुरुषांच्या गैरहजेरीमध्ये कुठंच नाही गेली पाहिजे, स्त्री ही पुरुषांची गुलामच राहिली पाहिजे. मग ऐंशी वर्षाची म्हातारी असेल आणि तिच्या पुढे जर दहा वर्षाचा बालक आला असेल तर तिनं त्याच्या बाजूला नाही बसली पाहिजे, त्याच्यावरती लालन पालन नाही केलं पाहिजे. हे एक मनुस्मृतीचं तत्व होतं, एक मनुस्मृतीचा एक अभ्यास होता. सावित्रीबाई फुले एका पुस्तकामध्ये खूप सुंदर लिहितात की एवढं अमानुष लिहिणारा मनु याला आई होती की नाही हा सावित्रीबाईचा प्रश्न होता की ज्या माणसामध्ये जर ज्या माणूस आईच्या गर्भातून जन्माला आला असता तर तो माणूस आईविषयी स्त्रीविषयी असं लिहिला नसता. ही कुठेतरी क्रूरता मनुस्मृतीने निर्माण केली आणि ती क्रूरता नष्ट करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी तिचं दहन केलं. हे दहन करण्यामागे बाबासाहेब आंबेडकरांना कोणची हौस नव्हती. पुस्तकावरती प्रेम करणारा माणूस बाबासाहेब आंबेडकर होता. त्यांनी त्यांच्या जीवाहून जास्त कोणाला जोपासलं असेल तर तो पुस्तकाला जोपासलं होतं. पण एक पुस्तक जाळण्याची वेळ त्याच्यावरती का आली? कारण आम्हाला गुलाम ह्या पुस्तकाने केलं होतं. त्याचं म्हणणं होतं की हा ग्रंथ मनु नावाच्या विष्णूच्या अवताराने लिहिलेला आहे, मनु नावाच्या एका मोठ्या देवाच्या दूताने लिहिलेला आहे, मनु नावाच्या कोण्यातरी संताने लिहिलेला आहे आणि तो देवाचा आदेश आहे आणि तो देवाचा आदेश आहे म्हणून आमच्यावरती लादला होता. अस्पृश्यांवरती गुलामी ही का अस्पृश्यांनी स्वीकारली नव्हती, तर अस्पृश्यावरती ती गुलामी लादली होती आणि ती गुलामी ईश्वराची गुलामी आहे अशी आम्हाला सांगण्यात आलं होतं. आणि त्याला विरोध करणं म्हणजे ईश्वराला विरोध करणं होय आणि ते विरोध करणं म्हणजे तुम्ही नरकात जाणारे आहोत अशी भूमिका मांडण्यात आली होती. मग ह्या सर्व गोष्टीला, या मनूच्या ग्रंथाला जाळल्याशिवाय अस्पृश्यांच्या मनामध्ये कुठल्याच प्रकारचा क्रांतिकारी भावना निर्माण होणार नाही बाबासाहेबाला कळालं होतं. कारण आमच्या लोकांची अवस्था अशी झाली की आम्ही बेड्यावरती प्रेम करू लागलो होतो. आम्हाला बेड्याचा प्रतिकार करण्याची हिंमतच राहिली नव्हती. मग ते प्रतिकार केला, मग मनूचा ग्रंथ जर आपण जाळला तर मनूविषयी आपला जो काही विश्वास होता त्या ग्रंथाविषयीचा विश्वास तो नष्ट होणार होता आणि तो नष्ट करण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. महाडच्या जाळलेल्या मनुस्मृती दहनाच्या दिनाच्या नंतर जे काही क्रांतीचा उद्रेक झाला त्या क्रांतीच्या उद्रेकानंतरचा आणि आतापर्यंतचा भारताच्या सामाजिक क्रांतीचा इतिहास जर आपण पाहिला तर आलेख अमेरिकेच्या बी प्रगतीहून मोठा आलेख आपल्याला दिसेल. अस्पृश्यांनी ज्या प्रकारची प्रगती ह्या क्रांतीनंतर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या क्रांतीनंतर झाली तर खूप मोठं एक पिढी सुद्धा शिकून मोठ्या आरक्षणाच्या मोठ्या मोठ्या लाभावरती आज बसलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर न जर मनुस्मृती ग्रंथ जाळला नसता आणि आताच्या अस्तित्वामध्ये जर मनुस्मृती हा ग्रंथ राहिला असता तो ओबीसी म्हणून घेणारा जो काही वर्ग आहे ज्याला धर्मव्यवस्थेमध्ये शूद्र म्हणल्या जाते, आज मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसीचं एक मोठं वर्ग भारतामध्ये अस्तित्वात आहे. भारताच्या अर्ध्या लोकसंख्येमधला लोकसंख्येमधला अर्धा भाग हा ओबीसीचा आहे. तो पूर्णतः शूद्र या गणनेमध्ये येत होता. आज मोठमोठी ओबीसी मोठमोठ्या पदावरती आहेत, मोठमोठ्या सवलतीवरती आहेत. जर त्यांनी मनुस्मृती ग्रंथ लागू करून जर त्याला त्याच्यावरती निर्बंध लादले असते तर कोणताच मनुस्मृती, कोणताच ओबीसी हा कुठल्याच प्रकारच्या राजकीय व्यवस्थेमध्ये आपली भागीदारी केला नसला असता. कुंभाराला कुंभाराचंच काम करावं लागलं असतं, लोहाराला लोहाराचंच काम करावं लागलं असतं, चांभाराला चांभाराचंच काम करावं लागलं असतं, सुताराला सुताराचंच काम करावं लागलं असतं, माळ्याला माळ्याचंच काम करावं लागलं असतं, तेल्याला तेल्याला, वंजाऱ्याला वंजाऱ्याचंच काम करावं लागलं असतं. या सर्वांना स्वातंत्र्य कोणी दिलं असेल तर तो भारतीय संविधानाने दिलेला आहे. आम्ही सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये बघतो की ओबीसी मधला मोठा वर्ग स्वतःला म्हणतो की आम्ही सनातनी हिंदू आहोत.
सनातनी हिंदू धर्मव्यवस्थेनुसार आणि सनातनी हिंदू धर्मव्यवस्थेच्या संरचनेनुसार जो तुझं स्थान बघलं मित्रा, तो तू पायाच्या चपलीच्या बरोबर आहेस. शूद्र म्हणजे ब्रह्माच्या पायातून निघलेले माणसं, म्हणजे चपलीच्या समान असलेली व्यवस्था या धर्मव्यवस्थेने तुम्हाला केली होती. आणि त्या धर्मव्यवस्थेचा गाजावाजा मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी वर्ग करत आहे. या सर्व गोष्टी दूर केल्या पाहिजे. मनुस्मृती वरती प्रेम करावं असं कुठल्याच प्रकारचं कारण नाही. मनुस्मृतीवरती प्रत्येक व्यक्तीने जाळलं पाहिजे. मग तो ब्राह्मणांनी जाळला पाहिजे, ब्राह्मण स्त्रियांनी जाळलं पाहिजे, शूद्रांनी तर तो जाळलाच पाहिजे. हा आत्मपरीक्षण आता सर्वांनी करायचा आहे. बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली म्हणून बाबासाहेबाला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये बसू नका. बाबासाहेबांनी जर मनुस्मृती जाळली नसली असती तर तुम्ही आणि मी कोणी स्वतंत्रात अस्तित्वात असले नसते असते. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या मार्फमध्ये चांगली अशी लोककल्याणकारी राजकीय व्यवस्था निर्माण केली, पण त्याच्यामध्ये कोणता मुलाबाचा आधार कोणाला असेल, बाबासाहेबाला ऊर्जा कुठे मिळाली, ते मनुस्मृती ग्रंथ जाळल्यानंतरच मिळालेली आहे. बाबासाहेब आंबेडकर जर या सामाजिक संरचनेमध्ये ही एवढा मोठा बदल केले नसले असते तर कदाचित कदाचित अस्पृश्य आणि शूद्रांमध्ये स्त्रियांमध्ये कुठल्याच प्रकारचा स्वाभिमान जागा झाला नसता. कारण आपण ठरवलं होतं की आम्हाला व्यक्तीनं नाही तर देवाने गुलाम केलेला आहे आणि देवाने गुलाम झालेल्या व्यक्तींना कुठल्याच प्रकारचं त्याला प्रश्न करण्याची कुठल्याच प्रकारची भावना येत नाही, कारण हे सर्व आमच्यावरती आमच्या कर्माने आणि आमच्या देवाने आम्हालाच्यावरती लाभलेलं आहे. हा दृष्टिकोन आपण आपल्या मनामध्ये बिंबवला असल्यामुळे मनुस्मृतीचा विरोधच मोठ्या प्रमाणात होत नव्हता. बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती हे ग्रंथ जाळून एक मोठी अशी क्रांती केली, मोठ्या अशी बदल केला आणि तो बदल स्वातंत्र्याच्या नंतरही दिसत आहे. स्वातंत्र्याच्या नंतरही तो बदल निश्चित दिसल. खंत ह्या गोष्टीची वाटते की मनुस्मृती हे ग्रंथ जाळलं गेलं आणि भारतामध्ये एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान अर्पण करण्यात आलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून त्याला अंमलात आणण्यात आलं. अंमलात आणल्यानंतर सुद्धा जयपूर हायकोर्ट, भारतामध्येच असलेला जयपूर जयपूर हायकोर्ट, जयपूर हायकोर्टच्या एकदम पुढे जिथे बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती असावं पाहिजे तिथं मनु नावाच्या या मानवी व्यवस्थेला गुलाम करणाऱ्या व्यक्तीची मूर्ती लावलेली आहे. म्हणजे हे आव्हान करतात आजही या अस्तित्वात असलेले मनुवादी या संविधानिक राजकीय व्यवस्थेला आव्हान करतात की तुम्ही जरी संविधानिक व्यवस्थेने चालत असल्या तरी आम्ही आजही मनुचाच कायदा मानतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने क्रांतीचे परिभाषा करणाऱ्या, क्रांतीच्या गोष्टी करणाऱ्या, परिवर्तनाच्या गप्पा मारणाऱ्या लोकांनी आपण तिथे हायकोर्टासमोर असलेला मनुचा पुतळा सुद्धा हलू शकलो नाही. ही कुठंतरी खूप मोठी खंत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळण्याचं धाडस करून दाखवलं, आपण मनुचा पुतळा हटवण्याचं सुद्धा धाडस करत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे मित्रांनो. सामाजिक क्रांतीच्या पथावरती आपण सर्वांनी बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श मानून चाललं पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी उभ्या केलेल्या जो काही भारत आहे त्या भारताला वाचवण्यासाठी संविधान वाचवलं पाहिजे. संविधान वाचलं तरच भारत देश वाचल आणि भारत देश वाचला तरच आपण वाचणार आहोत, एवढं तुम्ही आपल्या मनावरती. तर मित्रांनो, सविस्तर अशा विवेचनामध्ये आपण पाहिलेलंच आहे की मनुस्मृती जाळण्यामागे बाबासाहेब आंबेडकरांचे कारण, उद्दिष्ट, हेतू नेमका होता काय.
आता विचार अस्तित्वात असलेल्या सर्व शूद्र, अतिशूद्र, O B C, S C, S T यांनी तर केलाच पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळण्यामागे नेमका हेतू काय होता. तर विशेषतः विचार इथल्या स्त्रियांनी सुद्धा केला पाहिजे की ज्या धर्मग्रंथाने तुम्हाला गुलाम केलं होतं, ज्या धर्मव्यवस्थेने तुमच्यावरती वेगवेगळे असे निर्बंध लादले होते, तुमचं माणूसपणच हिरावून घेतलं होतं, स्त्रीला कुठल्याच प्रकारचा हक्क आणि अधिकार या धर्मव्यवस्थेने दिला नव्हता. कोणताही धर्म असो, स्त्री ही फक्त शोषणाचंच कारण असते. कोणत्याही धर्म संस्थापकाने धर्म बनवत असताना नेहमी या स्त्रीला गुलामच करण्याचं काम केलेलं आहे, नेहमी स्त्रीला पायाखाली ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि ह्या प्रत्येक व्यक्ती हा धर्म मानणारा व्यक्ती हा स्त्रीला गुलामच मानत असतो. असं अस्तित्वात नाही असं म्हणायला सोपं नाही की मनुवृत्ती ही लोकांमधून नष्ट झालेली आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये आज सुद्धा मनुवृत्ती आहे. म्हणून तर प्रत्येक व्यक्तीला वाटते की माझी बायको माझी गुलाम असावी, माझी बहीण माझी गुलाम असावी, माझी लेक माझी गुलाम असावी, सर्व स्त्री म्हणून घेणाऱ्या प्रत्येक व्यक्ती माझी गुलाम असावी, असं प्रत्येक पुरुषाला का वाटतं? कारण त्याच्या मनामध्ये आज सुद्धा मनु नावाचा व्यक्ती अस्तित्वात आहे. मनुस्मृती नावाचा जो काही ग्रंथ आजही त्याच्या हृदयामध्ये अस्तित्वात आहे, तो ग्रंथ प्रत्येक पुरुषाने जाळला पाहिजे. आणि तो ग्रंथ जाळण्यासाठी त्यांनी आपला हृदय बाबासाहेब आंबेडकरांकडे वळवलं पाहिजे, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराकडे वळवलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती हे का जाळली हे जर तुम्हाला बघायचं असेल तर यशवंत मनोहर यांनी लिहिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती का जाळली हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही हे पुस्तक नक्की वाचलं पाहिजे आणि तुमच्या पत्नीला दिलं पाहिजे, तुमच्या मैत्रिणीला दिलं पाहिजे, तुमच्या मुलीला दिलं पाहिजे, तुमच्या इतर जाती धर्मातील व सर्व जी जी स्त्री आणि म्हणून घेतात त्या सर्व स्त्रियांना हे पुस्तक आपण वाटलं पाहिजे, दिलं पाहिजे. आणि हे पुस्तक प्रत्येक स्त्रीला वाचायला लावलं पाहिजे. आणि हे पुस्तक वाचल्यानंतर तुम्ही आपलं मत ठरवायचं आहे. हे पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला सर्वांना आपलं मत ठरवायचं आहे की तुम्हाला गुलाम करणारा व्यक्ती कोण होता आणि तुम्हाला अधिकार देणारा व्यक्ती कोण होता, तुम्हाला स्वतंत्र देणारा व्यक्ती कोण होता, तुम्हाला ह्या देशामध्ये मानाचं स्थान देणारा व्यक्ती कोण होता, तुम्हाला ह्या देशामध्ये स्वाभिमानानं जगण्याचं मूलमंत्र देणारा व्यक्ती कोण होता, हे तुम्हाला नक्कीच कळून जाईल. आणि मग ती प्रत्येक स्त्री जी या भारतामध्ये राहते, मग ती प्रत्येक स्त्री बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करेल, अशी आम्ही आशा अपेक्षा या व्हिडिओमार्फत बाळगता. मी आतिश दीपंकर तुमचं Satvahan यूट्यूब चॅनलवरती पुन्हा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आपण हा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. असेच वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ आम्ही बनवत राहू. आपण आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.